नमस्कार, माझं नाव सौ प्रणाली पराग देशमुख, राहणार जालना. अनुराधाताईंनी समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेल्या मनाच्या श्लोकांचे खूप छान अर्थ सांगितले आहेत. त्यापैकी मला आवडलेला श्लोक आणि त्याचा मला समजलेला अर्थ मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते आहे. श्लोक क्रमांक सात. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकासी नीववावे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ रामदासांनी मनाला उपदेश केला आहे की मना श्रेष्ठ धारिष्ठ जीवी धरावे. श्रेष्ठ म्हणजे काय हो? श्रेष्ठ म्हणजे मोठा. मग दिवसेंदिवस आपण मोठे होतो म्हणजे आपण श्रेष्ठ आहोत का? तर नाही. ज्या जे लोक समाजामध्ये चांगले बदल घडवून आणण्यासाठी काम करत असतात त्यांना आपण श्रेष्ठ असे म्हणतो. जसे की संत, समाजसुधारक अशा लोकांना आपण श्रेष्ठ ही पदवी देतो. आणि श्रेष्ठ लोकांच्या अंगी धारिष्ट असतं. धारिष्ट म्हणजे काय? तर धारिष्ट हा शब्द धैर्य या शब्दापासून आला आहे. धैर्य म्हणजे सहनशक्ती, सहनशीलता, संयम, त्यालाच धैर्य असे म्हणतो. आणि ज्याच्या अंगी धैर्य असेल त्याच्या हातून महान कार्य होतात आणि म्हणून ते लो तसे लोक, तसे व्यक्ती श्रेष्ठत्वाला प्राप्त होतात. यामुळे समर्थ रामदासांनी या ओळीमध्ये मनाला श्रेष्ठ बनवण्यासाठी धारिष्ट हा गुण अंगी असावा असे इथे सांगितले आहे. मग धारिष्ट जर अंगी असेल तर धारिष्ट अंगी असल्यानंतर केलेलं कार्य किंवा ठरवलेलं कार्य सिद्ध होतं का? त्यात कोणी काहीच अडथळा आणत नाही का? तर नाही. दुसऱ्या ओळीत समर्थ रामदास सांगतात, मना बोलणे नीच शोषित जावे. आता जेव्हा काही महान कार्य करायचं आहे किंवा काही मोठा कार्य करायचं आहे, वेगळं काहीतरी करून दाखवायचं आहे, तर त्याची सुरुवात ज्यावेळेस करतो त्यावेळेस विरोध हा होणारच. कधी आपण मांडलेली संकल्पना कोणाला आवडेल, कोणाला नाही आवडेल असंही होतं. मग ज्यावेळेस आपण काहीतरी जे कार्य करतोय त्या कार्यामध्ये जर कोणी काही बोलत असेल किंवा जसं की उदाहरणार्थ स सावित्रीबाई फुले ह्या मुलींच्या शिक्षणासाठी कार्य करत असताना घरातून बाहेर निघत असताना त्यांना अनेक लोक उणंदुणं बोलत होते किंवा अनेक लोक नीच असे शब्द त्यांना बोलत होते, परंतु त्यांनी आपले कार्य थांबवले नाही आणि म्हणूनच आज आपण शिक्षण घेऊ शकतोय. त्यामुळे जे लोक सहनशीलता ठेवतात ते लोक श्रेष्ठ बनू शकतात आणि त्यांच्या हातूनच मोठं असं कार्य घडू शकतं. म्हणूनच समर्थ रामदास स्वामी म्हणतात की मना बोलणे नीच सोशीत जावे. मग नेहमी सोसतच जावं का, नेहमी सहनच करत जावं का, आपणच ऐकून घ्यावं का? तर असं नाही, वेळप्रसंगी बोलायलाही हवं. म्हणून पुढील ओळीत रामदास स्वामी सांगतात, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. म्हणजे ज्या वेळेस आपल्याबद्दल काहीतरी बोलायचं आहे किंवा आपल्याबद्दल कुणाला सांगायचं आहे तर त्यावेळेस समर्थ रामदास स्वामी सांगतात की स्वये म्हणजे स्वतः बोलावे. आपल्याबद्दल सांगायचं आहे तर तू माझ्या वतीने बोल बाबा, तू माझं मत मांड, हे योग्य नाही. स्वये बोलावे. आणि सर्वदा सांगितलंय. आता मी त्याला खूपदा सांगितलं, त्याला समजतच नाही, त्याच्याकडून लक्षातच राहत नाही, असं म्हणून कंटाळा करू नये. स्वये सर्वदा, सदा सर्वदा नेहमी त्याला लक्षात येईपर्यंत, त्याला कळेपर्यंत सांगत राहावे. आणि ते सांगत असताना एक पथ्य सांगितलं आहे, ते म्हणजे नम्र बोलावे. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. कोणतंही कार्य पूर्ण करण्यासाठी जर आपण नम्रतेची भावना, नम्रतेची भाषा जर वापरली तर ते कार्य लवकर पूर्ण होऊ शकतं, लवकर सिद्ध होऊ शकतं. आणि त्यामुळेच समर्थ रामदास स्वामींनी मनाला उपदेश केला आहे की स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. पुढील ओळीत ते सांगतात मना सर्व लोकासी रे निववावे. निवणे म्हणजे काय? थंड होणे. दूध ज्या प्रकारे थंड होतं, तापवलेलं दूध ज्याप्रमाणे थंड होतं त्यावेळेस त्यावर एक घट्ट अशी साय येते आणि ते दूध शक्तिवर्धक असतं. त्या पद्धतीने माणसाचं मन जेव्हा शांत होतं, जेव्हा समोरच्या व्यक्तीचे बोल त्याला शांत करतात किंवा त्याला प्रेरणादायी ठरतात, त्यावेळेस त्या व्यक्तीचं जे मन शांत होतं त्या त्यावेळेस त्याच्या हातून होणारे कार्य हे चांगल्या प्रकारे होऊ शकतात. म्हणून रामदास स्वामींनी सांगितलंय की आपण जेव्हा बोलतो ते आपल्या बोलण्यातून समोरच्याचं मन हे शांत झालं पाहिजे, निवलं पाहिजे. अशा पद्धतीने समर्थ रामदास स्वामींनी या श्लोकातून आपल्याला उपदेश केला आहे. नेहमीच आपल्या जीवनात आपण कोणत्या ना कोणत्या गोष्टीने उदास होत असतो, ह्याने मला बोललं, त्याने मला बोललं, पण त्यावेळेला जर आपण मनाच्या श्लोकांचा अर्थ लक्षात घेतला तर आपण नेहमीच आनंदी राहू शकतो. धन्यवाद.